नमस्कार. ठाणे शहरातील घंटाळी मैदानामध्ये सध्या आपली ग्राहक पेठचं आयोजन करण्यात आलं आहे. आपली ग्राहक पेठ म्हणजे या ठिकाणी महिलांना आकर्षित करतील अशा प्रकारच्या असंख्य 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 वस्तू या ठिकाणी आहेत. म्हणजे त्यामध्ये काय काय आहेत, तर त्यामध्ये देशाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये असलेल्या उत्तम उत्तम साड्या या ठिकाणी आपल्याला महिलांसाठी बघायला मिळतील. याच ठिकाणी महिलांना आकर्षित करतील अशा प्रकारच्या अनेक प्रकारच्या डिझाईन्सच्या बॅग्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचे आगळे वेगळे अशा प्रकारचे ड्रेसेस, या ड्रेसेसच्या असंख्य डिझाईन्स आपल्याला बघायला मिळतील. याच ठिकाणी इमिटेशन ज्वेलरीचे अनेक स्टॉल्स आहेत. या स्टॉल्समध्ये तुम्हाला अगदी प्रत्येकाला खुश करतील अशा प्रकारचे डिझाईन्सची ज्वेलरी या ठिकाणी उपलब्ध आहे. त्या व्यतिरिक्त महिलांना, पुरुषांना, सगळ्यांनाच आपली घरं सजवायला खूप आवडत असतं. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला आवडतील अशा प्रकारच्या अनेक शोभेच्या वस्तू आहेत. तुमचं किचन जर तुम्हाला सजवायचं असेल तर हे किचन साठीचे अनेक अप्लायन्सेस या ठिकाणी आहे. काही स्टॉल्स तर अतिशय इंटरेस्टिंग आहेत. या स्टॉल्सवर तुमचं काम अतिशय आसान करणारं, सोपं करणारे अनेक वस्तू या स्टॉल्समध्ये आहेत. उत्तम उत्तम फर्निचरचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. या ठिकाणी काही औषधांचे देखील स्टॉल्स आहेत. खाण्यापिण्याची तर या ठिकाणी चंगळच आहे. त्यामुळे अगदी प्रत्येकाला आवडेल, अगदी प्रत्येकाला या ठिकाणी भेट द्यायला आवडेल अशा प्रकारचे अनेक स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. घंटाळी मैदानामध्ये या प्रदर्शनाचं आयोजन श्री दिनेश मालुसरे, ज्यांना या क्षेत्रातल्या 18 वर्षांचा अनुभव आहे, त्यांनी ही ग्राहक पेठ भरवली आहे. 14 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर या कालावधीमध्ये सकाळी 11 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत ही ग्राहक पेठ सुरू आहे आणि या संदर्भात आम्ही श्री दिनेश मालुसरे यांच्याशी बातचीत केली.
नमस्कार, माझं नाव दिनेश मालुसरे. मी ही आपली ग्राहकपेठ भरवली आहे. ही आपली ग्राहकपेठ 14 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर पर्यंत आहे. आपली ग्राहक पेठमध्ये खूप काही गणपतीसाठी गणपती येणार आहेत, त्यासाठी गणपतीचे दागिने आहेत, अत्तर आहेत, अगरबत्ती आहेत, बरंचसं काही काय आहे, घरातलं सगळं लागणारं सामान आहे. आणि याच्यामध्ये जास्ती करून महिलांचं आहे. महिलांना आपण याच्यामध्ये स्टॉल टाकून दिलेले आहेत आणि त्या स्टॉलनी इथं त्या महिला येऊन इथे स्टॉलवरती बिझनेस करतात.
अशा प्रकारच्या ज्या ग्राहक पेठा असतात, या ग्राहक पेठा इथे येणाऱ्या लघुउद्योजकांसाठी अतिशय महत्त्वाच्या असतात. हे लघुउद्योजक देखील या ठिकाणी स्वतः उत्पादित केलेला माल आपल्यापर्यंत घेऊन येत असतात. साहजिकच या उत्पादकांचा स्वतःचा माल असल्याकारणाने ते तुम्हाला रास्त भावामध्ये हा सगळा माल उपलब्ध करून देत असतात. अशाच प्रकारच्या ग्राहक पेठांमधून अनेक उद्योजक तयार झाले आहेत. किंबहुना अशा प्रकारच्या ग्राहक पेठा ह्या भविष्यातले मोठे उद्योजक बनवण्याचा कारखाना आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आम्ही काही स्टॉल धारकांशी बातचीत केली.
खूप छान, खूप सुंदर. आणि ठाणेकरांचं मी मनापासून आभार मानते, कारण इतक्या वर्षांपासून येतोय, पण अगदी छान आल्यानंतर घेणार, चव आवडते हा तर एक हे आहेच, पण खूप सुंदर रिस्पॉन्स आहे मला इथे.
आणि घंटाळी रोड इथे आपली ग्राहक पेठ ही चालणार आहे 15 ऑगस्ट, माफ करा, 14 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर अशी घसघशीत 22 दिवसांची पेठ आम्ही आपल्यासाठी प्रथमच ठाण्यात घेऊन आलेलो आहोत. तेव्हा जरूर व्हिजिट करा सकाळी 11 पासून रात्री 9 वाजेपर्यंत. आणि तुम्हाला एंट्री केल्यानंतर सुद्धा पहिल्यांदा स्टॉल आपल्याला दिसेल गणपती बाप्पाचं कौमुदी ज्वेल्स, जिथे आम्ही असूच. तेव्हा जरूर व्हिजिट करा. गणपती बाप्पा मोरया.
त्याच्यात तारेचना घासलात तरी चालेल, एक थेंब सुद्धा तेल घालायची गरज नाही. हे नवीन आलं आता हल्ली, हे जर्मनी टेक्नॉलॉजी वापरू शकता. आता ह्याच माझ्याकडे कस्टमर आलात नवीन, त्यांना जवळजवळ 17,500चं सामान घेतलं माझ्याकडे, पितळाचे टोप घेतले, कढया घेतल्यात, सुंदरपैकी छान रिस्पॉन्स मिळतो.
रिस्पॉन्स दरवर्षी चांगलाच असतो, कारण हा आपला ठाणेकर जो क्राऊड आहे तर ते फार चांगला प्रतिसाद देतात. सर्व मुंबईत सर्वात चांगला प्रतिसाद ठाणेकरच देतात.
या ग्राहक पेठांना येणारा ग्राहक हा अतिशय चोखंदळ असतो. त्याला एकतर उत्तम दर्जा पाहिजे असतो, त्याला घेणाऱ्या ज्या वस्तू आहेत या वस्तू अतिशय उत्तम क्वालिटीच्या लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वाजवी दर लागतो. या तीनही गोष्टी या ग्राहक पेठांमधील माल हा पूर्णत्वास नेत असतो आणि ग्राहकांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्यामुळे अनेक वर्ष सातत्याने या ठिकाणी येणारा ग्राहक वर्ग असतो आणि अशा प्रकारच्या ग्राहक पेठांचा हा ग्राहक वर्ग नित्य नियमाने वाट बघत असतो आणि ग्राहक पेठा लागल्या की त्याच्यामध्ये ते यथेच्छ खरेदी करत असतात.
गेल्या वर्षानुवर्ष या ग्राहक पेठांचा ग्राहक वाढतच चाललेला आहे. हेच या ग्राहक पेठांचं वैशिष्ट्य आहे, ते त्यांचं यश आहे.
इतकी सुंदर गोष्टी इथे मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे खाण्याचे पदार्थ मिळतात, बाकी स्वयंपाकघरात लागणाऱ्या म्हणजे तवे वगैरे हे सगळं मिळतं आणि आर्टिफिशियल ज्वेलरी ही छान मिळते इथे.
गेले 10-12 वर्ष येते एक्झिबिशनला आणि एक्झिबिशन खूप चांगलं आहे, वेगवेगळ्या वस्तू बघायला मिळतात आणि नवीन नवीन प्रॉडक्ट्स येतात मार्केटमध्ये, त्याचं आम्हाला माहिती मिळते, बघायला मिळतात. 2-4 वेळा आम्ही येऊन जातो, या 4-5 दिवसामध्ये 3-4 वेळा फेऱ्या होतात आणि छान छान खरेदी होते, मुलांना पण मजा येते बघायला.
एका छत्राखाली अनेक प्रकारच्या वस्तू ज्या दैनंदिन उपयोगाच्या आहेत त्या सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात आणि ते पण रास्त दरामध्ये.
जस्ट मी तिकडे बोर्ड बघितलं की एक्झिबिशन झालेलं आहे, तर जर बरं बघूया आपण काय आतमध्ये. तर आतमध्ये बघितलं तर जस्ट मी पहिल्या स्टॉल वरती आहे जिथे लोणचं आणि ठेचा वगैरे सगळे त्या पद्धतीचे आहेत. तर आता उपवासाचे टाइम चालू आहे आणि श्रावण महिना आहे, त्याच्यामुळे जस्ट बघतोय आणि त्याच्यातून आता कुठचं घ्यायचं आहे ते निवडायचं आहे ते बघायचं आहे.
चांगला रिस्पॉन्स आहे आणि काहीतरी चांगलं मिळूनही जातो आणि नवीन नवीन या सगळ्या जे नवीन येतात त्यांना जरा एक हे स्टेज मिळतो आणि सगळं व्यवस्थित म्हणजे त्यांना एक विक्रीचं हे मिळतं. मी दर वेळच्या एक्झिबिशनला असतेच असते, पण नवीन नवीन प्रॉडक्ट बघायला मिळतात. आता यावेळेला काहीतरी बियांचं एक हे लागलंय, ते पण बघायला आले मी. अँड आता इथे मी मसाल्यांचं पण हे बघितलंय, तर तिथे तर एवढ्या प्रकारचे मसाले आहेत, बापरे, त्या नाशिकवरनं आलेत. असंच एक ब्लाऊजवाला पण मॅडम कोणतरी आहेत, त्या पण नाशिकवरनं येतात आणि रेडीमेड ब्लाउजेस आहेत त्यांच्याकडे.
तर मंडळी, घंटाळी मैदानामध्ये दिनेश मालुसरे यांच्या या आपली ग्राहक पेठचं आयोजन करण्यात आलं आहे. 5 सप्टेंबरपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. असंख्य वस्तू या ठिकाणी आहेत. या वस्तू वाजवी दरात रास्त भावात उपलब्ध आहेत. काही वस्तू तर तुम्हाला बाहेर कुठे मिळणार नाहीत, अशा प्रकारच्या वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. सो या आपल्या सगळ्या उद्योजक बांधवांना मदत करण्यासाठी, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी, त्यांच्याकडनं खरेदी करण्यासाठी आपण या ग्राहक पेठेला निश्चितपणे भेट द्यायला हवी. लक्षात ठेवा, ही ग्राहक पेठ 5 सप्टेंबरपर्यंत घंटाळी मैदान ठाणे येथे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत खुली राहणार आहे. निश्चितपणे भेट द्या.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.